सातारचा रांगडा गडी, अजित पवारांचे सुरक्षारक्षक विदीप जाधव, लेकाच्या मृत्यूची बातमी आणि घरात आईचा टाहो. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे बारामतीमधील विमान अपघातात अकाली निधन झाले. अजितदादांच्या निधनाने अवघा महाराष्ट्र शोकसागरात बुडालेला असून राष्ट्रवादीचे नेते आणि कार्यकर्त्यांनी टाहो फोडल्याचं पाहायला मिळतं आहे. ajitpawar आपल्यात नाहीत यावर विश्वास बसत नाही, अशाच प्रतिक्रिया अनेकांच्या येत आहेत. मात्र पटत नसलं, पचत नसलं तरी हे सत्य आहे. बारामती विमान दुर्घटनेत ajitpawar यांच्यासह त्यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव, क्रू मेंबर पिंकी आणि दोन पायलटचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेले विदीप जाधव हे मूळचे साताऱ्याचे, मात्र कर्तव्यानिमित्त ते सध्या मुंबईतील कळवा परिसरात राहत होते. या दुर्घटनेच्या बातमीनंतर अजित पवारांसमवेतचे त्यांचे विमानातील फोटो व्हायरल झालेत. अजित पवारांसमवेत विमान दुर्घटनेत त्यांचे सुरक्षा रक्षक विदीप जाधव यांचाही मृत्यू झालाय आणि या अपघाताचे वृत्त समजताच विदीप जाधव यांचे कुटुंबीय सकाळीच बारामतीकडे गेले. चाळीत राहणाऱ्या अनेकांनी आज सकाळी विदीप यांना कामावर जाताना बघितलं आहे. ज्यावेळी टीव्हीवर बातमी आली त्याचवेळी त्यांच्या आईने घरी रडायला सुरुवात केली. त्यावेळी शेजाऱ्यांनी त्यांना समजावले, मात्र थोड्याच वेळात कळवा पोलीस घरी आले आणि त्यांच्या आई आणि मुलाला बारामतीला घेऊन गेले. त्यांची बायको कालच पनवेल येथे माहेरी गेली होती. विदीप यांना एक मुलगा, एक मुलगी, पत्नी, आई वडील असा परिवार आहे. त्यांचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ आणि मदतीचा होता. त्यांच्या कुटुंबाला शासनाने मदत करावी अशी मागणी शेजारी राहणाऱ्या लोकांनी केली आहे.